मित्रांनो, K-G बैल प्रेमी या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलला असाच सपोर्ट करा. आज आपल्या चॅनलवरती आपण मुलाखत घेणार आहोत. आत्ता एक म्हणजे एक हिरा, चमकता हिरा म्हणलं तरी त्याला चालेल. पुढं भविष्य दिसतंय त्या वासराचं, बाजा नाव वासराचं. आज फायनल राहिले निमसूरच्या मैदानात. आज चांगल्या टॉपच्या गाड्या होत्या. ड्रायव्हर, तुमचा परिचय सांगा पहिला.
नमस्कार, मी विपुल दिलीप कदम, विपुल ड्रायव्हर, रहिमतपूर.
वासरू कुठून घेतलेलं हो?
वासरू गावातूनच घेतले आमच्या. मला वाटतं वासरू घेऊन जवळपास 1.5 वर्ष झालं असेल.
1.5 वर्ष झालं.
आता खोंड दुसरा झालाय. खोंड बऱ्याच दिवसापासून पळतोय, पहिल्यापासूनच खोंड पळतोय. पण जरा गरीबाची बैल पायऱ्या म्हणा अंधारात आहे. त्यातला तो बैल आहे एक. पैर नाहीत नाही तर खोंडात आता मोठ्या गाड्या मारायची धमक आहे. पण सगळे पैसेवाले नाहीत. आता सगळा खेळ झालाय पैसेवाल्यांचा. पैशा अभावी वायदी, ही सगळ्यात महत्वाची गोष्ट वायदी. त्याला आमच्याकडे पैसे नाहीत म्हणून बैल आजपर्यंत बैल फायनलला राहतोय. पण तुरळक तुरळक आज मोठ्या मैदानात आज बैल फायनलला राहिला, त्याचा आम्हाला आनंद वाटतो. फक्त वायदीवाली, जी वायदीवाले आहेत, त्यांनी सुद्धा गोरगरिबाच्या बैलांना बैल दिली पाहिजेत. बैल आज पळत्यात, उद्या नाही. लय ताटून चालत नाही या खेळात. आता या वासराला बैल लागल्या, ही वासरू सुद्धा सगळ्या मोठ्या गाड्या मारायची धमक ठेवून आहे. आज आमच्या मित्रांचा वांदोळीचा बैल, आम्ही काल रात्री जेवायला गेलो होतो. ती रात्री आहे, कारण रात्री 11:30 वाजता पायरा झाला. वैशिष्ट्य असं की दोन्ही बैल आतलेत आमच्या आज. पण आमच्या नशिबानं आमची गाडी मध्ये पळते आणि गाडी राहते. आता फायनल सुद्धा 4 नंबर तास आले.
वासरू ही ड्रायव्हर एकदम जाती गती जातीवंत वासरू आहे.
बैल सिद्धापूर खाणीचा आहे. खोंड जो आहे हा सिद्धापूर खाणीचा आहे. सिद्धापूर खाणीचा बैल एक आमच्याकडे, त्या बैलाचा पुढची फायदा असा आहे, पूर्ण जातीवंत बैल आहे. ह्या जातीचा बैल एकदा बैल खोंड पहिल्यापासूनच पळतोय. पण पुसेगावच्या मैदानात गाडीत गाडी अडकल्यावर बैलाला लागला, बैलाचा पाय बघा अजून सुजला नाही. 2-3 महिने खोंड जागेवर बांधून राहिला. नाही तर खोंड अजून पुढे गेला असता, पण 3 महिने खोंड घरी ठेवावा लागला, पर्याय नव्हता. कारण बैलाचा पाय इतका जाड झाला होता, मागं सगळं फुटलं होतं. अक्षरशः मी त्या मैदानात पुसेगावच्या गाडीत उतरल्यावर बैलाला लागलेलं बघून मीच गाडी आणली होती. त्या बाहेरच्या बैलांना ढकलल्यावर गाडीत गाडी अडकली. वासरू असं वडत नेलं. बैलाला इतकं लागलं, मी इतके वर्ष गाडी आणतोय, पण मी रडलो त्याची, मला सहनच झालं नाही. कारण ही झालं कशामुळं? प्रेक्षकांच्या चुकीमुळे. समोर जी प्रेक्षक उभं राहते का ना बघायसाठी, यांचा अति उत्साह एखाद्याच्या जनावराच्या शरीरावर बेततो हे यांच्या लक्षात येत नाही. या गोष्टीत कुठेतरी सुधारणा झाली पाहिजे. त्या पायाची बैल 3 महिने आमच्या घरी राहिला नुसतं लागल्यामुळं, कारण आम्हाला वाटलं होतं बैल मोडला, पण नसीब चांगलं बैल मोडला ना, त्यातनं बैल उबदार येऊन परत फिरून पळायला लागला. आता परवा दिवशी सुद्धा आम्ही सीमेला काना मात्रात मार खाल्ला. अगदी थोडक्यात परवा दिवशी बैल पळाला सासुऱ्याला, पण रात्री अचानक पायरा झाला. आज आम्ही फायनल साठी पाहतो.
ड्रायव्हर, आता तुम्ही सांगितलं वासरू एकदम जाती गोतीच आहे, दिसतंच ते जात दिसतीच, कारण एखादं पळणारं वासरू असलं ना तर ती कधीच लपून राहू शकत नाही. ही बैलगाडीची क्षेत्र आहे, ती उजेडात येणार आणि समाजात दिसणारच ती.
काय झालं माहितीये का, ठराविक एक 10-20 बैल पळतोय का मोठा, ती त्यांच्या त्यांच्यातच पैर आहेत, ती बाकी कोणाला बैल देत नाहीत.
हम्म. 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 हम्म.
मग आता त्यांच्या व्यतिरिक्त काय मैदानात पळणारी बैल नाहीत का, ह्यो त्याचा अर्थ होत नाही. या मैदानात भरपूर बैल पळणारे, त्या एक नंबरच्या गाड्या मारणारे सुद्धा बैल आहेत.
हम्म. हम्म.
पण पायऱ्या अभावी एकटा बैल पळून कुठलाच अगदी कोणीही हिंदकेसरी असला तर एकटा पळून काय फायनलला राहू शकत नाही.
हा.
माणसं अक्षरशः वैतागून गेलीत, पैरे नाहीत.
हम्म.
मग ज्याला पैरे नाहीत वायदी देण्यापेक्षा गाडा मालकांनी स्वतःचं डोकं लावून अंधारातलाच बैल हुडकून घालून खेळावं लागेल, त्याला दुसरा पर्याय नाही, कारण आपण पैसे तर देऊ शकत नाही.
हम्म. हम्म.
मग तिथं काय आपलं हेवे दावे असतील काय असतील ती एका साईडला ठेवून आपली प्रगती कशी होईल या गोष्टीकडे लक्ष द्यायला लागेल.
हम्म. हम्म. काय सांग चला वासरू आता ड्रायव्हरने सांगितलं पायऱ्या इदमान वासरू अंधारात राहिलेलं, पण तरी देखील वासरू आता तुम्ही अशा अंधारातलीच बैल घालताय आणि फायनलला राहताय वासरू.
हो. पैरे ड्रायव्हरच करतात आणि संजय जाधव शिरंबे हे पैरे करतात.
हम्म. हम्म.
त्यांनी एक मागं आता गारळवाडीला मैदान झालं ना, त्यांनीच पैरा केलता, दुसरा खोंड होता.
हम्म. हम्म. हम्म.
तर सीमीला आमची गाडी चांगली पळाली होती, पण सीमीला गर्णिकीचा राजन हरण्या दोरलीवाल्यांचा आणि जावेद भाईंचा सर्जा आणि निंबाळकरांचा सुंदर, त्याच्यावर आपण त्या गाडीवर बराबरच करू शकतो.
हम्म. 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 हा.
तर एकदम थोडक्यात गाडीनं मार खाल्ला होता आपल्या, त्याचाच आम्हाला खूप आनंद झाला होता त्या गाड्यात.
हा. म्हणजे 4-5 नंबरची बैलच असते त्यासोबत.
हो, आमच्या बरोबर 4-5 नंबर. परवा दिवशी ह्याला मैदान झालं बघा कोळीच्या गावाला, आमचा बैल बाहेरनं पळतच नाही, पण आता बाहेर लागले ना आणि पैरा बी आतला दोन्ही आतलीच.
हा. हम्म. हम्म.
आमचा बैल गटाला उजवीनं बाहेरनं पळला, सेमी फायनल कडनं बाहेरनं स्टेज कडून 4 नंबर केला.
हम्म. हा.
आम्हाला वाटलंच नव्हतं गाडी वर येईल,
हा.
म्हणजे असं आहे. बैल पळतोय आमचा बैल आजपर्यंत कमी हे प्रकारच नाही बैलावर, कमी पळलाय
हम्म.
बाबा कंटाळा आलाय काय बैलाला कळतच नाही.
हम्म.
फक्त बैलाला बैल लागला की त्याचं नशीब आहे ते बी.
तुम्ही किती दिवस झाले या क्षेत्रात आहे?
मी लय जुना आहे या बैलगाडी क्षेत्रात,
तरी किती वर्ष झाले?
तरी मला वाटतंय 5वीपासून मी ह्या बैलगाडी क्षेत्रात.
होय.
आमच्या वडिलांना जुना नाद बैलगाडी क्षेत्रात.
हम्म. आपल्या दावणीला किती बैल झाले ते?
भरपूर बैल झालेत कोरेगाव तालुक्यात, माझ्या एवढी वासरच कोणी विकली नसते, चांगली चांगली वासर पळाली.
हम्म.
म्हणजे तुम्ही वासर घेऊन तयार करून विकता?
हो, मी वासरांच्या जीवावर 2 गुंठ जागा घेऊन शेड आहे माझं फार्म हाऊस मोठं.
हा, कसलं फार्म हाऊस आहे?
वासरांच्या जीवावर. चांगलं आहे, म्हणजे शेड जागा बिगा आहे, 10-15 जनावरांचा गोठा आहे.
गायांचा का?
नाही नाही, आपले जनावर बैलच, मला गायींचा नाही, बैलांचा.
बैलांचाच गोठा आहे. म्हणजे भरपूर या क्षेत्रात तुम्ही कमावलंय.
हो, कमवलंय. आपल्याला जमीन 1.5 एकर, पण भरपूर कमवलं.
हा दादा, या क्षेत्रात म्हणजे माणसं मोठी पण झालीत जर डोकं चालवलं तर.
बरोबर, हो आहेत तर.
आता तुम्ही जसं सांगितलं तसं 2 गुंठ जमीन घेतली, फार्म हाऊस बांधला, नाही का नाही?
वासरांच्या जीवावर बांधला, म्हणजे वासरं ती पळवाय त्यावेळेस पैसे बी नव्हतं, असंच इकडून तिकडून फेऱ्या काढून पळवून आपलं देऊन टाक, त्यात घडवले सगळं.
हा हा. म्हणजे मित्रांनो, जसं दादानी सांगितलं, या क्षेत्रात पैसे मिळवणारे आणि त्यात जर डोकं लावलं तर कमवणारे पण माणसं आहेत भरपूर. जसं आता त्यांचं उदाहरणच आहे, जागा घेऊन फार्म हाऊस त्यांनी बांधलं, वासरं तयार करणं, विकणं. आता हे वासरं तुमच्या दावणीला एक नंबर मध्ये झाले तयार.
हो,
या वासराचं वैशिष्ट्य काय सांगाल?
हे वासराचं काय असलं देखना बैलच नाही.
हा
हा बैल मला म्हणजे देवाना दिला.
हा
ही स्टोरी वेगळी आहे, पण मला हा बैलच देवाना दिला.
हा.
आमच्या शेजारचे मित्र आहेत, त्यांनी मला बैल दिला.
होय.
हो, माझ्याकडे पैसे बी नव्हतं हा बैल घ्यायला.
हम्म
ज्यावेळेस बैलाचा व्यवहार चालला होता तेव्हा लय जण बैल मागत होती, जास्त पैशाला मागत होती, पण त्यांनी एक मला शब्द दिला होता, तुलाच बैल देणार.
हम्म हम्म हम्म
पण त्यावेळेस माझ्या मुलाचा डिस्चार्ज होता, पैसे नव्हतं, अगं घरात 5,000 रुपये होते, आणि बैल बी जास्त किमतीला मागत होते, पण मला बैल त्यांनी 45,000 रुपयाला दिला.
हम्म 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 हम्म
1 लाख, 1.5 लाख, 2 लाख बी द्यायला तयार होते त्यावेळेस.
हम्म हम्म हम्म.
7 महिन्याचंच पिल्लू होतं त्यावेळेस, पण मला त्यांनी 45,000 रुपयालाच बैल.
7 महिन्याचं पिल्लू एवढ्या रुपयाला म्हणजे काय वासरात असं काय बघितलं होतं तुम्ही दादा?
वासरू तेवढं देखणंच होतं, तेवढा ते चपळ मनात राग होता त्याकडे, त्याच्या बापाकडे मुळात राग होता जास्त.
हम्म
ओरिजिनल सिद्धापूर खाण्याच्या जवळच्या पिढीतला बैल, जवळच्या एकदम ब्लड लाईन जे आहे ना मेन बैल, त्या जवळच्या पिढीतला बैल आहे.
हम्म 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 हम्म
ह्याचा वडील तर आहे ना असा जवळ बी माणूस येऊन देत नव्हता, जवळ बी.
हम्म हम्म
हा बैल जरा तरी जवळ, म्हणजे तिथे आमच्या रहिमतपूर जन्माला म्हणून, नाही तर सदासजी बैल जाय जवळ, अजून दुसऱ्या कोणाला नाही
हम्म हम्म हम्म. हे वासरू नाव करणार तुमचं बरं का पुढं,
करणार, फक्त जरा पैशाच्या अभावीच मागाय.
कारण ह्या वासराचं भविष्य मला चांगलं दिसतंय, आहे का नाही?
हा, वासरू मागितलं बी आम्हाला चांगल्या पैशाला, पण बैलाला लागलं जरा
हा हा. वासराला पैसे आले तर देणार का?
बघू आता घरचं कसं आहे त्याच्यावर. आता वडील वारले तर आई जर म्हणली देऊया तर काय का तर द्यायचं.
हा, द्यायचं. तुम्हाला पुढील वाटचालीस शुभेच्छा करतो.
हा,
नाव तुमचं करेल वासरू, ही शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.